राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी घेतली संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट <सथित्था> आपण बघतो सगळ्या अवघड निवडणूक म्हणजे ही ग्रामपंचायतची आणि तीन वेळा एखादा तरुण जर या गावचं नेतृत्व करत असणार तर तशा पद्धतीचं कौटुंबिक नाकं त्यांनी प्रत्येकाशी जोडलं असतात गेला असता ह्या गावात त्यामुळे तुमचा जो आक्रोश आहे तुमचाच नाही तर मी बघते पूर्ण मराठवाड्यात कारण मलाही जेव्हा ही घटना घडली पूर्ण महाराष्ट्रातून अनेक प्रकारे लोकांनी मग फोन करून मेसेजेस करून प्रत्यक्ष भेटून की विधी हे प्रकार योग्य झालेला नाही तर तुम्हालाही मी विश्वास देते की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये जे काही बोलले आणि त्यांचा स्वभाव पाहता त्यामध्ये जी काही दोषी असते कारण की हा जो प्रकार घडला आहे तो महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असा प्रकार घडलेला आणि सगळ्यांनाच अपेक्षा आहे स्वप्न आहे राजकारणामध्ये पुढे जायचं आहे लोकांची सेवा करायची आहे तर काही ठराविक लोकं कुणाच्या तरी बरंच असतामुळे असं करत असतील आणि त्याला काही पोलीस जर सपोर्ट करत असतील तर ते चुकीचे ते झालं पाहिजे त्याच्यासाठी निश्चित कडक कारवाई त्या सगळ्यांवरती जे दोषी असते त्यांच्यावर होईल आणि तुमच्याप्रमाणेच माझी पण भावना आहे की माझ्या भावाला जाणे अशा पद्धतीने अत्याचार केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा झालीच पाहिजे तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली मिळेल आपण असं म्हणतो आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांनी त्या शांततेने आता समजून घेताय का एवढं मोठं दुःख या कुटुंबाचं कशाने आपण जण येऊन भेटून गेलो काही म्हटलं हो, हो, तरी भरून निघणार नाही पण ज्या पद्धतीने असा संयम ठेवा आणि मला खात्री आहे की आपल्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे त्यामुळे दोषींना कठोर कारवाई होणार कोणी कितीही मोठा असला तरी त्याला सुद्धा कारवाई होणार आणि या जिल्ह्यामध्ये परत अशा घटना घटू नये चांगल्या पद्धतीची शिक्षा घ्याल पाहिजे आपण भूमीत नोव्हेंबर 2017